हम ahmednagar वाले कहाँ चले?
Zero न्यूजची विशेष बातमी. मुकुंदनगर उपनगरातील समीरभाई शेख फ्रेंड सर्कलचे सुमारे दोनशे भाविक अजमेरकडे रवाना. सामाजिक कार्यकर्ते समीरभाई शेख यांच्या वतीने अजमेर ट्रीपचे आयोजन. अहमदनगर येथील मुकुंदनगर उपनगरातील समीरभाई शेख फ्रेंड सर्कलच्या सुमारे दोनशे भाविकाचे अजमेर यात्रेचे आयोजन भाविक समीरभाई शेख यांच्या वतीने करण्यात आले. यामध्ये तरुणांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. अजमेर शरीफ ही दर्गा भारतातील धार्मिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक मानली जाते. राजस्थानमधील अजमेर शरीफ येथे स्थित आहे आणि सुफी संत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांची समाधी आहे. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांनी त्यांच्या जीवनात मानवतेच्या प्रेमाचा ए आणि एकतेचा संदेश दिला. त्यांच्या शिकवणीमुळे हिंदू, मुस्लिम दोन्ही समाजातील लोक अजमेर शरीफ दर्गाला भेट देतात आणि प्रार्थनाही करतात. वर्षभरात देश विदेशातील लाखो भाविक अजमेर दर्ग्याच्या दर्शनासाठी येत असतात. हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माचे भाविक येथे येतात, एकत्र दर्शन करतात. त्यामुळे शेकडो वर्षाचा धार्मिक सलोखा आणि एकतेचा संदेश जगभर पसरला जात आहे. अजमेर शरीफ ही केवळ धार्मिक स्थळ नाही, तर ती मानवतेची प्रेरणा आहे, प्रेरणा देणारे ठिकाण आहे, जिथे सर्व धर्म, जाती, पंथाचे लोक एकत्र येऊन शांततेचा अनुभव घेतात. समीरभाई शेख हे हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचे मोठे भाविक आहे. यापूर्वीही त्यांनी अनेक भाविकांसाठी अजमेर दर्गा दर्शन बाबाच्या कृपेने घडवलेले आहे. यावेळी दोनशे भाविक अजमेरकडे रवाना झाले आहेत. Zero News प्रतिनिधी Rizwan Rustum, Ahmednagar. Zero News, it's news impact.